आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बारामाही बागायत शेती करणारा शेतकरी राजा अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झाला असून मायबाप सरकारने आता भरघोस मदतीचा हात शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी होत आहे. आंबेगाव तालुक्यातील कळंब, साकोरे, चांडोली, पिंपळगाव खडकी आदी गावातील बागायती शेतीमाल पावसामुळे पूर्णतः नष्ट झाला आहे. यामध्ये घोड नदीजवळील अनेक शेतजमिनी वाहून गेल्या आहेत, तर जनावरांच्या चाऱ्याचे नुकसान झाले आहे.
आमचं किती नो- दहा लाखाचं नुकसान झालं हो साहेब. आता का आम्ही काय जे एंट्रेस पिऊन मरून जा, काय करा सांगा तुम्ही आता. हा का तुमच्या इथं आंदोलन करून साहेब तुमच्या तहसील कार्यालयात जोडायला आत्महत्या करा का?
बोला. हां, माझं नाव दत्तात्रय माधव भालेराव. मी राहणार कळंब, माळुंग रोडला राहतो आम्ही अर्धा किलोमीटरवर. तर आमच्या शेतामध्ये बेचाळीस आर आलं होतं, म्हणजे एक एकरपेक्षा दोन गुंठे जास्त आलं होतं. कमीत कमी चार ते पाच लाख रुपये अजूनपर्यंत खर्च आलेला आहे आणि त्याचं उत्पन्न कमीत कमी नाही म्हटलं तरी दहा ते बारा लाख रुपये झालं असतं. पण आता कमीत कमी त्याच्यामध्ये बारा फूट पाणी आहे. त्यातले सगळं ठिबक पाईप वगैरे सगळे वाहून गेलेत. भरपूर नुकसान झालेलं आहे आमचं. तर सरकारने काहीतरी करावं, कारण काय माहिती आहे का, आमच्या तरकारीला पण एक तर भाव देत नाही. कांदे होते, कांद्याला पण बाजार नाही भेटला. कांद्यामध्ये पण आमच्या जवळजवळ शंभर गुणी कांदा फेकून द्यावा लागला सडल्यामुळे आणि बाजार पण नाही भेटला. दुसरी गोष्ट म्हणजे आता हे आलं पण आमचं पूर्ण टोटल नुकसान झालं आहे. सरकार कर्ज पण देत नाही ना आमची नुकसान भरपाई देत आहे. तर याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा लवकरात लवकर आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
तुमचे शेतं जे नदीकडेला आहेत ते इथं किती एकर आहे टोटल?
टोटल आमची जवळ साडेचार एकर जमीन आहे.
तुमचे हे एवढे सगळं पीक पाण्यात गेलं आणि तुमची जी तक्रार आहे ती जर समजा शासन दरबारी गेली नाही तर यावर तुमचं काय मत असेल?
शासनाने खरं म्हणजे याचा दखल घ्यायला पाहिजे. तर नाहीच गेली शासन दरबारी तर मग आता आम्हाला असं तुमच्यातर्फे कुठल्या तरी A B P news A P news चॅनलला वगैरे आम्हाला हे करून तुमच्या सगळ्यांसमोर ते वास्तव आणावं लागेल.
नाही नाही आम्हाला जर आमचे आम्हाला जर आमचे जर हे जर भेटत नसेल नुकसान भरपाई तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा काही.
हां, ते तर आहे, आत्महत्या केलं.
हा, कारण एवढा खर्च आणायचा कुठून? एवढा आम्ही खर्च केलाय, तो जमिनीवर कर्ज काढून केलेला आहे. आता आज कर्ज काढायला गेलं तरी आम्हाला बँका कर्ज देत नाही.
कर्ज द्यायचं.
त्याच्यामुळं सरकारने आम्हाला मदत केलीच पाहिजे आणि करावीच लागेल. कारण की हे जो मी तुम्ही माग बघताय, हे जे पाणी आहे आठ ते दहा दहा ते बारा फूट पाणी आहे. हे काही संपूर्ण सोपं नाहीये. सकाळपासून ते जेवले नाही. जसं ते पाणी आले वावरात सकाळपासून जेवले नाही. आम्ही तीन वेळा त्यांना म्हणलं जेवून घ्या, पण ते जेव्हा जेवत सुद्धा नाही. म्हणजे काय परिस्थिती? सरकारने आता समजून घेतलं पाहिजे आणि मदत केली पाहिजे. आता अंत पाहू नये शेतकऱ्याचा, थोडीशी ही विनंती आहे.
सर नमस्कार.
नमस्कार, मी अरुण बांगर, पिंपळगाव.
आपलं नाव सांगा. पिंपळगाव. अ, आता तर दोन दिवस झाले सततधार पावसामुळे आणि अ, घोड नदीच्या काठाला तुमची शेतं आहेत, हे शेतं पूर्णपणे पाण्यामध्ये बुडालेले आहेत. सरकारकडे काय तुमचे या- काय सरकारकडे मागणी असताना तुमचं एवढं नुकसान झाले?
आता तुम्ही हे पाहताच, इथं आम्ही ना जवळपास सहा एकर शेतीमध्ये चार एकर इथं फ्लावर आहे आणि दोन एकर जनावरांची खादट आहे. संपूर्ण एक क्षेत्र पाण्यामध्ये गेलेलं आहे. बा शेजारच्या बाजूला माडीवाल्यांची शेती आहे सव्वा एकर, त्यांची पण फ्लावर आहे. दुसऱ्या बाजूला ऊस आहे. संपूर्ण हे पाणी नदीचं संपूर्ण पिकामध्ये फुल भरलेलं आहे आणि आता पंधरा ते वीस दिवसामध्ये ही फ्लावर काढायला आली असती. आता हे संपूर्ण पीक संपून गेलेलं आहे. आणि
आता एकंदरीत किती फ्लावर किती एकर आहे?
फ्लावर चार एकर आणि जनावरांचं खादट आहे बाकीचं, आणि इकडे यांची सव्वा एकर आहे.
अंदाजे फ्लावरचं अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमचं?
तीन चार लाखाचं नुकसान झाले. म्हणजे खर्च नंतर ते बाजारभावाने किती पैसे झाला असेल तो नाही, पण खर्च माझा तेवढा झालेला आहे.
जर
आता
जर शासन दरबारी जर तुमची जर स- प्रश्न जर नाही उपस्थित झाले तर सरकारवरती काय आक्षेप असेल तुमचा? काय तुमचा पुढचा पाऊल काय असेल येणाऱ्या दिवसामध्ये?
शासनाने आम्हाला मदत करावी. शासनाने आमचा आता हेच तुम्ही प्रत्यक्षदर्शी पाहता, पंचनामे करून नुकसान भरपाई जास्त द्यावी. कर्जमाफी जरी केली शासनाने तरी काय हरकत नाही, कारण काय हे याच्यातूनच दोन रुपये घेऊन आम्ही कर्ज भरणार होतो. आता हे जर पिकच नाही आलं तर कर्ज तरी कुठून भरायचं? हे आज सगळं दुकानदारांकडून उधार पाधार आणूनच हे सगळं उभी केली शेती. शेतकऱ्याकडे काही दोन रुपये शिल्लक नसतात, त्याच्यामुळं खतावाला असेल, नर्सरीवाला असेल, सगळ्यांकडून दोन दोन रुपये त्यांच्या उधाऱ्या माल निघाल्यानंतर या उधाऱ्या द्यायच्या असतात. ही पत दुकानदार देखील नर्सरीवाले आमचे ठेवतात, परंतु आता हा मालच जर नाही आला तर आम्ही त्याची भरपाई द्यायची कुठून, त्यांचे पैसे द्यायचे कुठून? मोठा प्रश्न आमच्या डोळ्यासमोर उभा आहे.
आता जिकडे तिकडे पाहताय तुम्ही, अं, कांद्याला भाव नाही, तर पि- अनेक तरकारी अं, पिकं असतील त्यांना भाव नाही. सरकारबद्दल काय सांगाल? काय शेतकऱ्यांना कुठेतरी दाबलं जाते का? काय वाटतं तुम्हाला?
कांद्याला देखील बाजारभाव नाही, कांदे आमचं शिल्लक आहे. सरकारने कांद्याला देखील अनुदान देणं गरजेचं आहे. कांद्याचा देखील एकरी खर्च ऐंशी नव्वद हजार रुपये होतो आणि आज सध्याची परिस्थिती पावसामुळं कांदा खराब झालेलं आहे आणि बाजारसुद्धा कांद्याला नाही. कांद्याला सुद्धा अनुदान देणं सरकारने फार गरजेचं आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत, खूप मोठ्या आर्थिक अडचणीत आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने तातडीने उपाययोजना करून नुकसान भरपाई तर करावी, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील करावी. कारण ह्या कांद्याचं दोन रुपये घेऊन, शेतीमालाचं दोन रुपये घेऊन शेतकरी बँका भरणार, कर्ज भरणार होते, परंतु आज अशी परिस्थिती आहे, कर्ज थकल्यामुळे बँका देखील शेतकऱ्यांना उभ्या करते नाही. म्हणजे शेतकरी फ प्रचंड अडचणीत आहे. शासन दरबारी एवढीच विनंती आहे का तातडीने याच्यावरती उपाययोजना करून कर्जमाफी असन, नुकसान भरपाई असन, लवकरात लवकर द्यावी. आणि ही तुटपुंजी नुकसान भरपाई देऊन चालणार नाही. नुकसान भरपाई अहो एकरी या फ्लावरला सुद्धा सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च होतो आणि नुकसान भरपाई तरी किती येणार, म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई देणं सुद्धा गरजेचं आहे. आज मजुरांची मजुरीने जर माणूस आला तर त्याच्या रोजाची रोज काय झाला आहे आणि रोज मजूर जे येतात ते गाडी भाडं सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, फ्लावरची एक रुपयाला उंडी, लागवडीला वीस पैसे खर्च आहे, म्हणजे खतं औषधं बी बियाणं याचा संपूर्ण खर्च काढणीपर्यंत सत्तर ऐंशी हजार रुपये फ्लावरला खर्च होतो. आज सगळं पाण्यात गेली आणि जर जास्त पाऊस आला तर शेतीसुद्धा आमची मातीसुद्धा वाहून जाईल, खरडून जाऊ शकते.
वाहून जाऊ शकतो.
म्हणजे आम्ही या जन्मातून उठण्याची सुद्धा शक्यता आहे. जर माती खरडून गेली तर आम्ही करायचं काय, याच्यात दुसरं पीकसुद्धा काही येऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, सततधार पावसाने हे जे नुकसान झाले, सरकारला काय अं, हे सूचना काय देणार सरकारला?
शासनाने याची जास्तीत जास्त यांना नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यासाठी पाठीशी उभं राहावं.
दादा, आपलं नाव?
संदेश बांगर, पिंपळगाव.
संदेश बांगर.
हो.
काय वाटतं तुम्हाला, आता एवढं नुकसान झाले, सरकार दुर्लक्ष करतंय शेतकऱ्यांकडे आणि अं, कांदा असेल, तरकारी असेल, याला बाजार भाव नाही, कसं वाटतं तुम्हाला? सरकार कुठेतरी शेतकऱ्यांना राबतंय का?
नाही, बाजार भावाचं मूल्य पाहता बाजारभावाचं मूल्य पाहता आता जवळजवळ कांद्याला जवळजवळ ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आहे. आज कांदा बारा किती चढतोय. आज फ्लावरला सुद्धा सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आहे. सगळी फ्लावर आज पाण्यात आहे. याचा जर सगळा विचार केला तर एक दोन तीन लाख रुपयाचं नुकसान आहे. सगळी शेतीसुद्धा आज वाहून जाऊ शकते, एवढं मोठ्या प्रमाणात पाणी आलेली शेती. तर सरकारने याला भरपूर अशी नुकसान भरपाई म्हणून मदत करावी आणि कर्जमाफी करावी, एवढीच अपेक्षा आहे आमची.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.